तुम्हाला वाटतंय?
एकच इथं कळीचा नारद आहे.
कोण आहे?
एक आहे की राणा पाटील, नाव घेऊन सांगतो ती, दुसरं कोण नाही. ती नादच ती आहे, आयुष्य त्याच्यातच गेले.
तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? आताच होत आहे, आज दोघावर होते, SP वर पण होते, कलेक्टरवर पण होते. आताच तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू देत, मी पण प्रत्येक आणि रोज होते ते. किती झाले रे? दोन झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आहे आणि 10-10, 12-12 तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं होईल ना, कुणाचं होईल? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हटलं. 8-8, 10-10 तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही.
तुमचं काय द्यायचं द्या, रेकॉर्ड द्या, द्या तुम्ही काय द्यायचं. आणि मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही, प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता SP ला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत SP? माझ्या बैठकीला SP का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो. तुम्ही 10 मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको. मला तुम्ही कायदा दाखवायला लावणार. आणि तुम्ही एक माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं 2009 ते 14. मी 19 ते 14 खासदार म्हणून, 19 ते 24 खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होते, SP वर पण होते, कलेक्टरवर पण होते. आताच मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा, जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं, ठीक आहे, आपले तोपर्यंत बाकीची काम आपण करू. मला SP साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे, आपण समजून, मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठेतरी. बरं, मी काय, माझा काय 8 तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, 8 तास 10 तास बसावं लागेल. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्याचा कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा.
असं आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या IAS ऑफिसरला विचार. आणि मी करणार साहेब, तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू दे, मी पण प्रत्येक गोष्ट आणि रोज होते साहेब, 100 बैठका घ्यायच्यात आपल्याला रोज काम करू. खासदाराचं कार्यालय द्यावं ही त्या MP लॅडमध्ये तरतूद आहे. ते कार्यालय देण्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदयांचा आदेश झाला. ते होऊन पण इथलं कोण अडवतंय ती बी मला माहिती आहे, त्याला उगाच दुखणं येते. बरं माझं काय म्हणणं आहे, इथं कार्यालय झालं, ओमराजे काय त्याच्या घरातली कामं करत बसणार आहे का इथं? बरं मला नाही बी दिलं खासदार, मग मला अधिकाऱ्यांनी इथे येऊन रोज बसून ना मी, त्याच्याबद्दलही माझं काय म्हणणं नाही. पण मी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला की बाबा ऑर्डर झालेली असताना तुम्ही का जागा देत नाहीत, कुणामुळे देत नाहीत? मग तुम्ही नियमन कायदा जर सांगत असाल तर नियम मलाही माहिती आहेत. मग माझ्या एखाद्या बैठकीला अधिकाऱ्यानं वेळ देऊन जर त्या वेळेत नाही हजर राहिला तर तो पण माझ्या विशेष अधिकाराचा भंग आहे. जिल्हाधिकारी महोदय स्वतः 15 मिनिटं उशिरा आले होते, मी तिथंही त्यांना सांगितलं असतं, लगेच नोटीस देता आली असती मला. आजच्या बैठकीला आयजीचे इन्स्पेक्शन चालू आहे म्हणून SP साहेब पण नव्हते, मला त्यांनाही नोटीस देता आली असती. कायद्यानंच चालायचं. पण कसं असतंय, प्रशासनामध्ये कामकाज करत असताना आपण लोकांच्या हितासाठी इथं बसलेलो आहेत, लोकांच्या कामासाठी इथं बसलेलो आहेत, ह्याचं भान प्रशासनातल्याही अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी ठेवलं पाहिजे आणि ते धरून पुढे गेलं पाहिजे. पण इथं कांगाळ्या करणाऱ्या मंडळीचं जर कान फुंकले जात असतील आणि प्रशासन जर त्याचं ऐकत असेल तर त्या प्रशासनाला मला काय म्हणायचं, रुळावर आणण्याची जबाबदारी माझी आहे, ती आणण्याचा मी प्रयत्न करीत होतो.
दादा, प्रश्न दुसरा थोडा वेगळा आहे.
जर ह्या पद्धतीनं प्रशासन वागणार असेल तर आजचे दोन्ही प्रिव्हिलेजेस मी दाखल करणार. तुळजापूर मंदिर विकास आराखड्याच्या संदर्भात तिथल्या स्थानिक लोकांच्या बऱ्याचशा मागण्या निवेदनाच्या स्वरूपात माझ्याकडे आल्या होत्या की त्याचा आराखडा तयार होत असताना तिथले जे स्थानिक लोक आहेत किंवा जे मूळ शहर आहे तिथल्यांचा सर्वांचा उदरनिर्वाह हा मंदिराशी निगडीत आहे. तर तो उदरनिर्वाह होत असताना त्यांच्यावर कुठं अन्याय होऊ नये अशा स्वरूपाची त्यांची एक मागणी होती. दुसरं, मंदिराचा विकास होत असताना किंवा त्याचा विकास आराखडा तयार होत असताना मंदिराच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या रूढी परंपरा पूर्व परंपरागत ज्या चालत आलेल्या आहेत त्या आहेत तशाच चालू राहाव्यात, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल होऊ नये. आणि जे मंदिराचं मूळ स्ट्रक्चर आहे, हे जे मंदिर आहे त्याच्यामध्ये पण कुठल्याही पद्धतीचे बदल होऊ नयेत अशा पद्धतीची मागणी तिथल्या स्थानिक लोकांची होती. त्या सगळ्या मागण्या आज जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली होती किंवा तुम्ही याच्या संदर्भात एक बैठक लावा. त्यांनी ती बैठक लावली. त्या बैठकीला सगळे अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर तुळजापूर शहरातील पुजारी मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते, व्यापारी होते किंवा सर्वच घटकातील लोक त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांची प्रत्येक अडचण एक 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 करून ऐकून घेतली. त्याच्या संदर्भात प्रशासनानं त्याच्यावर खुलासा केला किंवा आता जे त्या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलं जात आहे ते प्रेझेंटेशन दिलं जात असताना जे कुळाचार आहेत ते कुठं होणार आहेत ह्याच्या बाबतीत त्याच्यात स्पष्टता नाही, त्याची मागणी केली गेली किंवा तिथं स्पष्टता यावी, ते बदलू नये ती मागणी केली गेली, ते आहे तसे ठेवले जातील असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानी देवी हे त्या ठिकाणी भवानी तलवार देते अशा स्वरूपाचं पण एक त्या ठिकाणी मोठं शिल्प आकारलं जातंय. ते शिल्प आकारलं जात असताना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं होतं किंवा ते तुळजाभवानीच्या देवीच्या मूर्तीची सारधम्य असणारं त्या ठिकाणी ते शिल्प असावं, त्याच्याही बाबतीत ते सूचना होत्या. तोही मुद्दा या ठिकाणी अधोरेखित झाला. आणि सगळ्यात महत्वाचं, हा विकास निश्चितपणे व्हावा ही सगळ्यांची भावना आहे, पण हा विकास होत असताना तिथल्या स्थानिक लोकांचा विचार करून, त्यांच्या मागण्यांचा विचार करून, त्यांच्या ज्या ज्या काही त्याच्या बाबतीतल्या रूढी परंपरा आहेत त्याचा विचार करून व्हावा ही अपेक्षा स्थानिक लोकांची होती. त्या सगळ्या अपेक्षा प्रशासनानं त्या ठिकाणी लिहून घेतल्यात आणि त्याचा सगळ्याचा अंतर्भाव त्याच्यात करून सर्वसमावेशक, सर्वमान्य अशा पद्धतीनं कारवाई होईल असं त्यांनी आश्वस्त केलंय.
दादा, तुम्ही खासदार आहात. विकास आराखड्याचा मुद्दा आत्ताचा नाहीये, गेली 3-4 वर्षापासून हा आराखडा राबवला जातो. आपल्याला याच्या अगोदर विचारात घेतलं आहे का? विचारात जर घेतलं नसेल तर आपली खासदार म्हणून या आराखड्याला संमती किंवा
पण संविधानाच्या माध्यमातून जर आपण बघायला गेलं तर ते संविधानाला कधीच मान्य नाही. कारण विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल, या दोन्ही पक्षाच्या सहयोगाने त्या ठिकाणी कुठलंही सरकार काम करत असतं आणि ते चालत असतं. मी सुद्धा लोकप्रतिनिधी आहे, मला एखाद्या गावातनं लोकांची मागणी आली, मग त्या मागणीच्या बाजूनही काही लोक असतात, त्या मागणीच्या विरोधातही काही लोक असतात. पण मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या मागणीचा सारासार विचार, त्याचं गावासाठी, गावातल्या लोकांसाठी फायदा आहे का नुकसान आहे ह्याचा सर्वंकष विचार करून मी त्या ठिकाणी निर्णय घेणं अभिप्रेत असते लोकप्रतिनिधी म्हणून. सरकारनं सुद्धा त्याच पद्धतीनं विकास कामं करत असताना एखादा ठराव जिल्हा नियोजन समितीमध्ये मंजूर झाला तो सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी सगळ्यांनी सामूहिकरित्या मंजूर केलेला असतो आणि गावातल्या लोकांसाठी तो महत्वाचा असतो. त्याला जर काही लोक जाऊन कांगाळ्या करत असतील आणि स्टे आणत असतील, आज ह्या स्टेमुळं शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिले ना, ती शेतकरी कोणत्या पार्टीचा आहे, त्या शेतकऱ्यानं काय गोडा मारलाय तुमचं, त्याचा काय दोष आहे, त्याचं काम कशामुळे थांबवलंय तुम्ही? आज धाराशिव शहरातले अनेक रस्ते तुमचे या स्टेमुळे थांबले, कारण काय गोडा मारले असतील, आज ह्या स्टेमुळं शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिले ना,
ती शेतकरी कोणत्या पार्टीचा आहे? त्या शेतकऱ्यानं काय गोडा मारलंय तुमचं? त्याचा काय दोष आहे? त्याचं काम कशामुळे थांबवलंय तुम्ही? आज धाराशिव शहरातले अनेक रस्ते तुमचे या स्टेमुळे थांबले. जिल्हा नियोजन समितीमध्ये जेवढ्या काही विकासाची कामं होतं ती सगळेच थांबले. त्या सामान्य माणसाला धुळीच्या रस्त्यानं, खड्ड्याच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतो. ह्या त्याच्यात त्या बिचाऱ्याचा दोष काय? मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण मान्य नाही आणि ह्याच पद्धतीचं राजकारण आणायचं जणू काही. आणि हो का, ही जी काय विकासाचा निधी आहे की कुठल्या आमदाराच्या, कुठल्या खासदाराच्या बापाच्या घरचा निधी नाही. सरकार सरकार म्हणतो ना, सरकारकडे पण येणारा निधी जो आहे ना, हा सर्वसामान्य माणसानं जो जीएसटी भरलाय ना, प्रत्येक माणूस वस्तू खरेदी करताना जीएसटी भरतो. कुठलीही वस्तू घ्यायची, काड्याचं डबडं घ्यायचं म्हणलं, शर्ट घ्यायचं, पॅन्ट घ्यायचं, अंडरपॅन्ट बनियन घ्यायचं म्हणलं तरी जीएसटी द्यावी लागते. मैताच्या सामानाला सुद्धा जीएसटी द्यावी लागते. सगळ्या वस्तूवर जीएसटी सामान्य माणूस भरतोय. त्याच्या जीएसटीतनं तयार झालेला हा पैसा आहे आणि तो पैसा खर्च करायचा अधिकार सरकार म्हणून आपल्याला आलाय, विश्वस्त म्हणून. मला वाटतं जणू काय आपल्या बापदाद्याची वडिलोपार्जित प्रॉपर्टी असं समजूनच जर कोणत्या वागत असेल तर जनतेनं निर्णय करावा की केवळ सत्ता आहे, केवळ बहुमत आहे ह्याच्या जोरावर, केवळ पद आहे ह्याच्या जोरावर जर हे जे काय आहे ते माझ्या बापदाद्याची इस्टेट आहे असं समजून जर कोण वागत असेल तर जनता ह्याचा हिशोब येणाऱ्या निवडणुकीत करेल.
माझा प्रश्न दादा असा होता की आपल्याला विकास तुळजाभवानी विकास आराखडा घ्यायचा असताना विचारात घेतलं होतं का खासदार म्हणून?
तुम्हाला
विचारात घेतलं नसेल तर आज आपली या आराखड्यासंदर्भात आपली वैयक्तिक भूमिका काय आहे?
माझी प्रामाणिक भूमिका, मी आई तुळजाभवानीचा निस्सीम भक्त म्हणून त्याचा विकास झाला पाहिजे, तिथं जी सगळी दुर्दशा पसरलेली आहे ती व्यवस्थित व्हावं असं मला मनापासून वाटतंय. त्याच्यामुळं माझ्या इगोचा, माझ्या अहमाचा प्रश्न मी थोडासा बाजूला ठेवलाय. आणि त्याच्यातनं मी आज सुद्धा ही बैठक घेण्यामागचं कारण काय आहे की स्थानिक लोकांची अडचण आली, स्थानिक लोक म्हणायला लागले की बाबा ह्याच्या बाबतीत आमचं कुठंच आवाज त्या ठिकाणी ऐकला जात नाही, प्रशासनानं तो ऐकावा, या भूमिकेतनं मी आजची बैठक घेतली. आणि मी बरंच ऐकलंय, बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातनं राजकारण, राजकारणातनं पैसा, पुन्हा पैशातनं ड्रग, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळून अनुभवताय. आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माज आलाय की त्या माजाचं आता पार म्हणजे त्याचं मापणच राहिलं नाही आणि त्या माजापोटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. पण तरी सुद्धा मी आई तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो की ह्या सगळ्यांना सद्बुद्धी दे, चांगले विचार, चांगलं वागायचं यावं सगळ्यांच्या मनात आणि त्या भागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये. कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी मी आज पार पाडतोय. आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जातंय का, अहो ते असं समजा, आता मला सांगा, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावाला स्थगिती दिली, कुठं आलाय विश्वास? कुठं आलाय विश्वास? आलाय कुठं?
तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं, तुमच्याच पक्षाचे, तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य ह्या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष आहेत, कलेक्टर सदस्य सचिव आहेत, बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत. असं असताना त्यांनी केलेल्या ठरावाला जर स्थगिती येत असेल तर नेमकं राहिली कुठं लोकशाही? आमचं जाऊ दे, आम्ही विरोधक आहेत, आमचं तर बाजूला, आधी त्यांच्यातलं त्यांचं तरी मिटवा म्हणा.
कशामुळे केली असेल?
असं त्यांना विचारा आता हे. त्यांना दोघांना विचारा.
स्थगितीला कारणीभूत कोण वाटतंय?
एकच इथं कळीचा नारद आहे.
कोण आहे?
एकच आहे की राणा पाटील, नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही. ती नादच ती आहे, आयुष्य त्याच्यातच गेले. आणि अजून एक सांगतो, छोट्या मनानं कोणच मोठं होत नाही. जी माणसं डबक्यातला विचार करतील ना ती डबक्यातच राहत असते. आपला विचार आणि ह्या असतो ना तो विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असतो. विचारच डबक्यातला असेल, उगाच बारकं बघत बसायचं, हे ऑफिसच कुठे मिळाले, जनता दरबारात कोण घ्यायला लागले, उगाच त्याला नियम दाखवायचा, उगाच त्याला काड्या करत बसायच्या, उगाच स्थगिती आणायची, निधी वाटप झाला की ही ही.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.